आजच्या परिपाठाअंतर्गत आजचा मला बोलू द्या विषय घेऊन येत आहे कल्याणी.
नमस्कार, माझे नाव कल्याणी. मी आता सहावी शिकते. आज परिपाठाअंतर्गत आजचा मला बोलते विषय विषय घेऊन येते मी. विषयाचे नाव मोबाईल. मोबाईल हे शरीरासाठी घातक आहे. आजकाल लहान मुलांना सुद्धा मोबाईलची सवय लागली आहे. मोबाईलमुळे आपण एकमेकांना संपर्क साधू शकतो आणि मोबाईलचे काही फायदे आहेत तर काही तोटे आहेत. जर आपल्याला अभ्यास करायचा असेल तर आपल्याला काही येत नसेल तर आपण मोबाईलवर शोधू शकतो शोधू शकतो. पण आजकाल लहान लहान मुलं मोबाईलवर गेम डाउनलोड कर करून कर करून खूप खेळत आहेत आणि मोबाईलमुळे आपल्या डोळे खराब होतात. आपले डोळे खराब होतात. मोबाईलचा मोबाईलचा आपण अतिवापर करू नये. आपण जर घरी गेलो तर अभ्यासासाठी आपण त्याला त्या ते मोबाईल घ्यायचं, पण जास्तीचा उपयोग त्याचा करायचा नाही. ज्या कामासाठी ते मोबाईल निघाले त्याच कामासाठी त्याचा वापर करायचा. बाकीच्या फालतू गोष्टीमध्ये त्या मोबाईलला आणायचं नाही. तुम्ही जर मोबाईलची सवय जर तुम्हाला लागली तर तुमचे डोळे खराब होतील. तुम्हाला वाटते का की आपले डोळे छान राहावे, आपले डोळे खराब नाही व्हावे, म्हणून तुम्ही आजपासूनच मोबाईल बघण्याचं कमी करा. धन्यवाद.